नमस्कार, News Police Reporter मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे नाशिक जिल्ह्यात अपघातांची मालिका सुरू झाली आहे. पावसामुळे रस्ते निसरडे झाले असून रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे वाहन चालकांचे हाल होत आहेत. अशाच परिस्थितीत बुधवारी पहाटे येवला तालुक्यात भीषण अपघात झाला. सुरतहून शिर्डीकडे जाणाऱ्या साई भक्तांच्या फॉर्च्युनर कारला रायते शिवारात अपघात झाला. या अपघातात तिघांचा मृत्यू झाला असून चौघे जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सुरत येथील काही साई भक्त शिर्डी दर्शनासाठी फॉर्च्युनर गाडीने प्रवास करत होते. नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर रायते शिवार या ठिकाणी चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. वाहन भरधाव वेगात असल्याने फॉर्च्युनरने 3 पलट्या घेतल्या. अपघात एवढा भीषण होता की गाडीचे मोठे नुकसान झाले. अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाला तर 4 जण गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने नाशिक येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मृत आणि जखमी प्रवाशांची ओळख अद्याप पटलेली नाही. दरम्यान येवला तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून दररोज पाऊस होत असल्याने रस्ते चिखलमय आणि निसरडे झाले आहेत. अनेक ठिकाणी रस्त्यांवर खड्डे पडले असून पावसाचे पाणी त्यात साचत आहे. दिवाळीनंतर पुन्हा सुरू झालेल्या पावसामुळे काही ठिकाणी भरलेली माती वाहून गेल्याने खड्डे आणखी खोल झाले आहेत. या खराब रस्त्यांमुळे अपघातांची शक्यता वाढली आहे. या अपघाताची नोंद येवला पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.